हॅलो, मी जया, स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. तर आज आलोय बघा गणपती मंदिरला दर्शनासाठी. हे मंदिर ना सांगलीतलं सुप्रसिद्ध गणपती मंदिर आहे, म्हणजेच हे मंदिर सांगलीचे आराध्य दैवत आहेत बघा. आज ना जरा रिकामा वेळ होता, म्हटलं चला गणपती मंदिरचं दर्शन करून घ्यावं. आणि बरेच दिवस झाले आम्ही देखील गणपती मंदिरच्या दर्शनाला आलो नव्हतो. सांगलीत राहून आणि गणपती मंदिरला येत नाही असं होतंय बघा. लोक लांबून लांबून दर्शनासाठी येतात आणि आम्ही जवळच्या जवळ असून देखील आमचं जाणं होत नाही. जेव्हा दादा लहान होता ना, मला वाटतं 5-6 महिन्याचा असेल, तेव्हा मी दर्शनासाठी गेले होते आणि त्यानंतर बघा आत्ता दर्शन करण्यासाठी आले आहे. या मंदिराची स्थापना ना छत्रपती शाहू महाराजांच्या काळात करण्यात आली होती. आणि या मंदिराचं बांधकाम बघा, पूर्वीचे काळे दगड असतात ना, तर त्या काळ्या दगडांनी या गणपती मंदिराचं बांधकाम झालेलं आहे बघा. तर गणपती मंदिरचे ना युट्यूबला बरेचसे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, कारण बघा आतमध्ये मोबाईल वापरून देत नाही, म्हणजे गणपती मंदिरचे फोटो वगैरे काढून, आतमधले फोटो वगैरे काढून देत नाही, त्यामुळे मी शूट केलं नाही. तर हा सर्व एरिया ना बाहेरचा बाहेरचाच आहे.
कर, हा कर देव बाप्पा. हा. दादा. हा देव बाप्पा करा, करा देव बाप्पा, देव बाप्पा. हा. हा, चला चला आता बस बस. हो मम्मी.
मुलांना बघा अशा मोकळ्या वातावरणामध्ये जर फिरायला आणलं ना तर त्यांचा आनंद बराचसा असा वेगळाच असतो, कारण मोकळ्या वातावरणामध्ये त्यांना छान मनसोक्त फिरायला मिळतं. आणि बघा वेदिका पुढे पुढे पळतच आहे, दादाला देखील पळायचं <laughs> पळायचं आहे, पण त्याचे पप्पा काय सोडना. आणि गणपती मंदिरामध्ये बघा नारळ फोडून देत नाही, त्यासाठी सेपरेट एरिया बनवला आणि तिथे एक बाबा ठेवलेलेच असतात नारळ फोडण्यासाठी. तर ते काय करतात, अर्ध कट करतात, अर्ध त्यांच्याजवळ ठेवून घेतात आणि अर्ध आपल्याला देतात प्रसाद म्हणून. आणि जे नारळाचं पाणी असतं ना ते देखील आपल्यालाच पिण्यासाठी देतात. तर बघा मुलांना पिण्यासाठी दिलं, दोघांनाही ते आवडलं नाही, मग आम्ही दोघांनीच थोडं थोडं करून पिऊन घेतलं.
आता वेदिकाला हत्तीजवळ ना जरा फोटो काढायचे होते आणि दोन हत्ती देखील आहे, एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला असे हत्ती देखील आहे. तर तिचे थोडेसे फोटो काढले तिथं. दर्शन वगैरे झालं आणि हा बघा बाहेरचा एरिया आहे. जेव्हा आम्ही घरी निघालो तेव्हा हे शूट केलं होतं मी. आता बघा हे दुपारचं जेवणाची तयारी होती, म्हणजे गणपती मंदिरला जाण्याच्या आधी फक्त मसाले भातच बनवला होता. आणि अशा पद्धतीने मसाले भात बनवणं खरंच खूप छान होतं आणि अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेच आवडीनं खातात. तर बघा या ठिकाणी मी 3 चमचे तेल घातलं, तेलामध्ये जिरा मोहरीची छान तडतडून होईपर्यंत फोडणी दिली. 2 हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या आणि 2 बारीक चिरून घातलेला कांदा घातला. कढीपत्ता नव्हता म्हणून तमालपत्र घातलं. कांदा थोडासा परतून दिला आणि मग त्यात अद्रक लसणाची पेस्ट घातली. डायरेक्ट जर घातली ना तर ती लाल होते आणि जळते देखील काही काही वेळेला, त्यामुळे जरा कांदा लालसर झाला मगच घालत असते. आता बघा एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि 3 बटाटा मोठे फोड करून घातले. त्यांना देखील छान असं तेलामध्ये परतून दिलं. त्यानंतर चवीनुसार वरतून मीठ घातलं. मीठ घातल्याच्या नंतर छान असं परतून घ्यायचं पुन्हा आणि एकदा. आता पहा खिचडी भात बनवतोय म्हटल्यावर डाळ तर आल्याच पाहिजे आणि यामध्ये मी मसूरची डाळ, मूग डाळ आणि अख्खा मूग जो असतो तो घातला. तर या ठिकाणी बघा मी अंदाजेच घेतले, आता तुम्ही किती माणसांचं बनवणार आहेत त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि छान ते देखील व्यवस्थित परतून घेतले. आता त्यामध्ये बघा कांदा लसूण चटणी, लाल मिरची पावडर, काळा मसाला आणि अर्धा चमचा हळद एवढे सर्व मसाले घातले. अगदी थोडे थोडे घातले, जास्त नाही, कारण मुलं देखील खाणार आहे आणि आम्ही देखील, त्यामुळे जास्त काय तिखट बनवत नाहीये. तर तांदूळ ना मी कोलम तांदूळ वापरते. आता कोलम तांदूळ संपला होता, अर्धाच होता, म्हणजे पुरेसा भात होईल एवढा तांदूळ काय शिल्लक नव्हता. मग मी काय केले, राशनचे तांदूळ जे होते ते थोडेसे मिक्स करून दोन्ही तांदूळ मिक्स केले, छान धुतले आणि बघा व्यवस्थित आता तांदूळ धुतल्याच्या नंतर परत सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. <laughs> मला तर वाटतं प्रत्येक गृहिणीचं ना हे ठरलेलंच असेल बघा, कुठं बाहेर जायचं असल्यावर पटकन असं खिचडी भात करणं किंवा बाहेरून आल्याच्या नंतर खूप दमल्यासारखं झालंय, पटकन अशी काहीतरी झटपट होणारी रेसिपी पाहिजे असती तर तेव्हा देखील मसाले भात करणं हे फिक्स ठरलेलंच असतं. भाजीला पण जास्त काही शिल्लक नव्हतं, 1-2 भाजीच होती. म्हटलं चला मसाले भातच बनवा. आणि मसाले भात कधीतरी खायला तेही असं डाळ वगैरे घालून खरंच खूप छान लागतो. मी काय करते बघा, कोथिंबीर ना कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये स्टोअर करून ठेवते आणि पिशवीमध्ये जे न्यूजपेपर किंवा टिश्यू पेपर असतात ना त्याचा गोळा करून ठेवायचा, त्यामुळे जास्त दिवस भाजीपाला टिकतो, लवकर खराब देखील होत नाही. आणि कोथिंबीर तुम्हाला दिसतच असेल, आधी मला वाटतं 10 दिवस होऊन गेले बघा, हिरवी हिरवी आहे, जशी तुम्ही बाजारातून आणली अगदी त्याच पद्धतीने कोथिंबीर आहे, अजिबात खराब झालेली नाही. फक्त जी पानं आहे ना पिवळी पडतात, तर काय करायचं, 3-4 दिवसातून एकदा चेक करून घ्यायचं, जे खराब झालेली पानं आणि पिवळी पडलेली पानं काढून घ्यायची, तरच मग कोथिंबीर टिकते. नाही तर मग जे खराब पानं तुम्ही तसंच जर ठेवले तर पूर्ण कोथिंबीर खराब होते. तर 2-3 दिवसांमिळून चेक करायचं, म्हणजे कोथिंबीर खराब होत नाही, जास्त दिवस टिकते. तर बघा या ठिकाणी मी कट करून कोथिंबीर घातली वरतून आणि बघा पाणी घातलं, मला वाटतं 1.5 ग्लास तर मी पाणी घातलं.
आणि पहा, अगदी झटपट 10-15 मिनिटांमध्ये मसाले भात तयार आहे. जेवढे भांडे होते तेवढे सर्व मी घासून घेतले. आता किचन ओटा जेव्हा भात होईल त्यानंतर घासेल. तर पहा, तयार आहे या ठिकाणी आपला मसाले भात आणि खरंच खूप छान झाला होता. चवीला देखील एकदम मस्त. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि असं डाळी वगैरे टाकून ट्राय करा. तुमच्या घरात जर लहान मुलं असेल आणि त्यांना जर तुम्हाला छान पौष्टिक असं खायला द्यायचं असेल तर या डाळी मसाले भातामध्ये घाला, म्हणजे त्या डाळींचा देखील समावेश तुमच्या मुलांच्या पोटामध्ये होईल आणि ते देखील खूप आवडीने खातील. आता बाहेर जायचं होतं म्हणून झटपट लगेच चेंज देखील करून घेतलं. मुलांचं अजून आवरायचं होतं कारण वंश झोपलेला होता आणि वेदिकाच जागी होती, तर तोपर्यंत मी माझं आवरून घेतलं आणि त्यानंतर लगेचच गॅस वगैरे क्लीन करण्यासाठी या ठिकाणी आले. तर माझ्याकडे स्प्रेची बॉटल आहे. स्प्रेच्या बॉटलनी खरंच झटपट असं काम होऊन जातं. त्यामध्ये बघा, व्हाईट व्हिनेगर, विम जेल लिक्विड किंवा हँडवॉशचं लिक्विड तुम्ही घेतलं तरी चालेल आणि पाणी मिक्स करायचं आणि लिक्विड तयार करायचं. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं लिक्विड आणि अगदी तुम्ही 8-15 दिवसाचं लिक्विड तयार करून ठेवू शकता आणि तेच लिक्विड तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ वापरलं तर तुमचा छान गॅस क्लीन होतो आणि किचन ओटा देखील छान क्लीन होतो. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे की स्प्रे वगैरेचीच बॉटल मी यूज करते आणि छान लिक्विडचा वापर देखील होतो आणि अगदी आपलं झटपट 5-10 मिनिटांमध्येच किचन ओटा, गॅस सर्व क्लीन होतं. तर बघा, या ठिकाणी सर्व क्लीन झालेलं आहे. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.